सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितलेले सत्य, अहिंसा, शांती, समता या विचारांची आज समाजाला गरज आहे, असे प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी केले. चौदा एप्रिल रोजी दिल्लीतील करोलबाग येथील श्री सावली मूर्ती मंदिराच्या कार्यक्रमात मुख्य अतिथी म्हणून ते बोलत होते. श्री जय कृष्णी प्रतिनिधी सभा पंजाब व फ्रंटियर या संस्थेचा शताब्दी महोत्सव उपाध्य कुलाचार्य परमपूज्य महंत श्री वर्धनस्थ बिडकर बाबा रणाईचे यांच्या अध्यक्षतेखाली आचार्य संत महंतांच्या उपस्थितीत संपन्न झाला. महानुभाव पंथ संस्थापक श्री चक्रधर स्वामींच्या अवतार कार्याला यंदा आठशे वर्ष पूर्ण झाले असून अष्टशताब्दी पर्व देशभर सर्वत्र साजरे होत आहे. श्रीकृष्ण भगवंतांनी श्री गीतेत सांगितलेले तत्वज्ञान स्वामींनी बाराव्या शतकात आपल्याला सहज सांगितले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सुद्धा सत्य, करुणा, पवित्रता आणि तपस्या या चार तत्वावर आधारित आहे. ही चार तत्वे हिंदू धर्माच्या प्रचार प्रसारासाठी गरजेचे आहेत. श्री गीता आधारित धर्माचे आचरण केल्याने मन शुद्ध होते. सत्य, अहिंसा, शांती, समता ही चार तत्वे जीवनात अत्यंत आवश्यक आहे. या बाबी मंदिरात मिळतात. मंदिरामुळे बौद्धिक ज्ञान प्रसारित होते, असेही सरसंघचालक म्हणाले. या प्रसंगी श्री सावली मूर्ती मंदिराच्या मुख्य द्वाराचा शिलान्यास डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते करण्यात आला. दिल्लीचे वैभव असलेले श्री सावली मूर्ती मंदिर हे उत्तर भारतातील धर्मप्रसाराचे प्रमुख केंद्र असल्याचे सांगितले. पाकिस्तान प्रांतातील हरिपूर हजारा येथील श्री सावली मूर्ती एकोणीसशे बावन्न मध्ये वृंदावन येथे आणल्या गेली. त्यानंतर दिल्ली येथे आणण्यात आली. येथे साठच्या दशकात मंदिराचे निर्माण कार्य सुरू झाले. नंतर करोलबाग परिसरातील मंदिर श्री सावली मूर्ती मंदिर या नावाने ओळखले जाऊ लागले. कवीश्वर कुलाचार्य महंत श्री कारंजेकर बाबा अमरावती यांनी श्रीजय कृष्णी प्रतिनिधी संस्थेद्वारे धर्मसेवा निरंतर सुरू असून त्याचा आज शताब्दी महोत्सव असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक लोकेश सेठी यांनी केले. एजाज खान, विदर्भ न्यूज, RIDHAPUR.